संध्याकाळी 9 वाजले होते. माझी ती कामवाली आता सगळं आवरून घरी चालली होती. तशी ती माझ्या मित्राची घटस्फोटीत बायकोच होती. माझा एक अपघात झाला होता, त्यामुळे पायाला थोडंसं लागल्यामुळे डॉक्टरांनी मला आराम करायला सांगितलं होतं. अगदी 10-15 दिवस तर काही हालचाल करू नका. मी रूमवरती एकटा राहायचो आणि माझं करू धरू स्वयंपाक करायला कोणीतरी पाहिजे होतं. त्याच्यातच मी माझ्या ओळखीची ती बाई होती, मधुरा तिचं नाव होतं. मात्र ती मित्राची घटस्फोटीत बायको. ती रोज घरी यायची, घरातलं आवरायची, स्वयंपाक वगैरे करत असायची. पण एक दिवशी रात्री माझा पाय खूप दुखू लागला. त्यावेळेस तिने आराम देऊ लागली. पण आमच्यामध्ये नंतर असं काही झालं की रोज रात्री तिच्याशिवाय आता मला दमच नाही निघायचा. नक्की काय झालं होतं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव पवन. मी शहरामध्ये एका खाजगी कंपनीमध्ये सेल्समनचं काम करायचो. तसे मला कोणी आई वडील नव्हते, नातेवाईक नव्हते, त्यामुळे मी इथे एकटाच राहायचो. तसा मी गावाकडे लहानाचा मोठा झालो होतो आणि नोकरीसाठी इथे आलो होतो. माझे एक काका होते, मात्र कोरोनामध्ये ते पण गेले. त्यावेळेस मात्र काकूचं आणि माझं काही पटायचं नाही, आमचं नेहमी भांडण व्हायचं. त्यामुळे मी मित्राच्या अगदी वशिल्यावर शहरामध्ये आलो. त्याच्याच ओळखीवर माझं इथे एक काम लागलं आणि मी रोज कामाला जात असायचो. मी सुरुवातीला एक गाडी घ्यायचं ठरवलं. खूप मी कष्ट घेऊन गाडी घेतली, पण त्या दिवशी खूप पाऊस होता. त्याच्यातच घरून मी थोडासा उशिराच चाललो होतो. रात्रीची वेळ होती आणि त्याच्यामध्ये रस्ता पण उरकत नव्हता. अचानक माझी गाडी स्लिप झाली, घसरली आणि मी पडलो. तसं जास्त कुठे लागलं नाही, माझा छोटासा अपघात झाला, पण माझा पाय खूपच सुजला. डॉक्टरांकडे गेलो त्यावेळेस डॉक्टर म्हटले, तुम्हाला अगदी 10-15 दिवस आराम करावा लागेल. त्यावेळेस मी म्हटलं की आता काम पण बुडणार आहे, पण मला रोज मेसला जाणं जमत नव्हतं. तसा मी घरी स्वयंपाक बनवायचो आणि घरीच मी राहायचो, स्वयंपाक स्वतःच करायचो. त्यामुळे आता स्वतःला जमत नव्हतं. त्याच्यातच माझ्या ओळखीची एक बाई होती, तिचं नाव मधुरा होतं. ती माझ्या खूपच जवळची आणि माझं आणि तिचं पहिल्यापासून बोलणं असायचं. मित्राची ती घटस्फोटीत बायको होती हे मात्र मला माहीत होतं. तसा मित्र अगदी नवीनच झाला होता, पण त्याची बायको धुणी भांडी करायची हे मला खूप दिवसांपूर्वी माहीत होतं. आमची काही दिवसांपूर्वी ओळख होती.
त्याच्यात झालंच, माझ्याकडे तिचा नंबर होता. मी जसा फोन लावला तसं एक दोन रिंग झाले. तिनं काही उचललाच नाही. मी हॉस्पिटलमध्ये आलो होतो, मात्र फोन उचलला नाही. रिक्षा करून मी घरी गेलो. डॉक्टरांनी आराम करायला सांगितला होता. कसं तरी मी घरामध्ये गेलो आणि घरात खूपच राडा होता. एका भाड्याच्या खोल्यामध्ये मी राहतच होतो. घरामध्ये एवढं काही किराणा पण नव्हता. सगळं संपत आलं होतं. मी अजून लग्न माझं झालं नव्हतं. साधारणतः मी तिशीमधला झालो होतो, पण अगदीच दिसायला अगदी ठीकठाक होतो, बरा होतो. त्यावेळेस मी घरी नुकतंच पोचलो आणि माझा पाय दुखत होता. त्यामुळे मी लगेच तिथेच अंथरुणावर आडवा झालो आणि आराम करू लागलो. मोबाईल वाजला आणि मी फोन उचलला. त्यावेळेस मगाशी मी फोन लावलेला ती मधुराच होती. बोला की काय म्हणताय? त्यावेळेस मी म्हटलं, कुठे आहात तुम्ही? ती म्हटली की मी कामाला आले बाहेर. त्यावेळेस मी सांगितलं माझा अपघात झाला आहे हे कळाल्यानंतर त्या आश्चर्यचकित झाल्या आणि थोडासा त्यांना धक्काच बसला की आधी का नाही सांगितलं. त्यावेळेस मी म्हटलं की काही दिवस मला बरं वाटूस तर स्वयंपाक वगैरे करायला याल का आणि घरात रूम वगैरे व्यवस्थित ठेवायला. त्यावेळेस त्या म्हटल्या की मी का नाही येणार, तुम्ही आम्हाला प्रत्येक अगदी सुखदुःखात मदत केली, नशीब तुम्हाला जास्त काही झालं नाही, मात्र संध्याकाळी मी कामावरनं आले की आधी तुमच्याकडे येईन. मी म्हटलं हो. त्यावेळेस मी आराम केला. बाहेरून येताना मी थोडेसे फळे आणले होते जेणेकरून मला ते खाता येतील. मी फळे वगैरे घेतली आणि थोडासा आराम केला. झोप कधी लागली आणि डोळा कधी अगदी घट्ट झाले ते समजलं नाही. नंतर मला जाग आली. संध्याकाळचे 5-6 वाजले होते, पण मधुरा अजून काही आलेली दिसत नव्हती. भूक तर मला खूप लागली होती, पण आता काय म्हणणार. माझ्या शेजाबाजारचे तसे माझ्या ओळखीचे होते, मात्र मी कोणाला काही म्हटलो नाही. कोणी नव्हतं, त्यामुळे मला खूप एकट्यासारखं वाटत होतं. एकटं एकटंच खूप वाटत होतं. असं वाटत होतं की माझ्या पण घरचे कोणीतरी असते तर त्यांनी मला असं एकट्याला सोडलं नसतं वाऱ्यावर. मला खूपच रडू पण कोसळलं, पण मी अगदी तरुण होतो आणि एक पुरुष असल्यामुळे मी माझ्या भावना मनातच ठेवल्या. पण एकांतात माझे डोळे काही थांबत नव्हते. माझ्या डोळ्यातून अगदी अश्रू दाटून येतच होते. मी माझ्याच दुःखामध्ये होतो. लग्न झालं असतं तर बायकोने माझी किती काळजी केली असती, असेच विचार माझ्या मनात काय येऊ लागले होते ते काही मला समजत नव्हते. पण मी माझ्याच नादात असताना अचानक दरवाजा वाजला. त्यावेळेस मी म्हटलं की पुढे ढकला दरवाजा. समोर कोण आहे हे पाहण्यासाठी मी मान वळवली तर ती मधुरा होती. मधुराच्या हातामध्ये पिशवी होती आणि तिने दरवाजा उघडला.
काय हो, एवढं झालं तुम्ही मला का बोलला नाहीत ह्याच्या आधी? अहो रात्री तर हे झालं असं मी त्यांना म्हटलं. या ना वहिनी घरामध्ये. घरामध्ये आली त्यावेळेस तिने हातातली ती पिशवी बाजूला ठेवली आणि मला म्हटली की मला जर माहीत असतं तर मी रात्रीच आले असते की हॉस्पिटलमध्ये. मी म्हटलं एवढं काय नाही, अगदी थोडं फार खरचटले. त्यावेळेस तिने पायावरची जखम पाहून म्हटली की अहो नाही कसं म्हणताय, दिसतंय ना मला. ती म्हटली की हे धरा. तिने येताना थोडंसं खारी टोस्ट आणि काही बिस्किटचे पुडे आणले होते, ते बाजूला ठेवले. मी म्हटलं की आता काही दिवस आराम करायचा आहे, म्हणून म्हटलं की मला तर स्वयंपाक बनवता येणार नाही, तुम्हालाच तुमचं काय असेल ते द्यायला येईल. त्यावेळेस ती म्हटली की म्हणजे तुम्ही मला अगदी परकं समजता, परक्यावानी धरता. मी तर तुमच्याबद्दल असा कधी विचार पण नाही केला, पण तुम्ही मात्र माझ्याबद्दल तसा विचार करताय. मी म्हटलं तसं नाही हो, माझा म्हणण्याचा उद्दिष्ट ते नव्हतं. त्यावेळेस आम्ही बोलत होतो. ती म्हटली की भूक लागली असेल ना तुम्हाला खूप? मी म्हटलं हो, थांबा मी तुम्हाला चहा ठेवते. मी म्हटलं की चहा ठेवण्यासारखं घरामध्ये काहीच नाही, किराणा नाही अजून भरला, तुम्ही असं करा स्वयंपाकच करा. ती म्हटल्या की हो बनवते. लगेच तिने चपात्या अगदी केल्या आणि भाजी करायला घेतल्या. मात्र घरामध्ये असं काहीच नव्हतं, तरी तिने अगदीच घेवड्याची शेंग होती त्याचीच भाजी केली. मी म्हटलं की आजच्या दिवस तुम्ही पण स्वतःला स्वयंपाक करा, इथूनच जेवून जावा. मला तिच्याकडे पाहून खरंच खूपच आपुलकी वाटत होती. तिच्याबद्दल एक मनामध्ये वेगळाच आदर मला वाटत होता की खरंच हिला किती माझी काळजी आहे, ही कुठली आपलं नातं परक आहे. मात्र ती पण एकटीच राहायची, कारण की मित्राने घटस्फोट दिला आणि मित्र नंतर गावी गेला, तिकडेच त्याने लग्न केलं आणि ही मात्र इथेच राहत होती. मी म्हटलं की काय अमरचा फोन वगैरे येतो का? त्यावेळेस मी तिच्या नवऱ्याचं नाव काढल्यानंतर ती माझ्याकडे पाहिलं आणि म्हटली नाही ना, आता त्याचा मी विषय पण घेत नाही, त्याने दुसरं लग्न केलं वाटतं, माझी मी इथे निवांत आहे. मी म्हटलं हो जाऊ द्या, जास्त त्याचा विचार नका करू. त्यावेळेस मला ती म्हटली की आम्ही तर प्रेमात पळून येऊन इकडे लग्न केलेलं, पण काही दिवसात त्याने रंग दाखवले, मी काम करू नये आणि मी वागायला अशी आहे तशी आहे तो म्हणायचं. मी म्हटलं हो मला माहीत आहे, ह्या त्यांचा गावामध्ये असताना अगदी प्रेमविवाह झाला होता, पण ही इकडची शहराची आणि तो गावाकडचा होता. काही दिवस ॲडजस्ट केलं, पण नंतर दोघांनी एकमेकाला समजून घेणं टाळलं, दोघं वेगळे झाले. त्यांच्याच अगदी ओळखीवर मी इकडे आलो होतो. माझं कोणी नसताना त्यांनी मला साथ दिली, पण ते वेगळे झाले. मी जास्त काही मनात धरलं नाही. स्वयंपाक तयार होता, मला पण चांगलीच भूक लागली होती. त्यावेळेस ती म्हटली की जेवणाच्या आधीच्या गोळ्या घ्या आणि जेवण करा. मी मात्र अगदीच तिथे पडलो होतो.
तिने मला उठायला मदत केली. मांडी काही घालता येत नव्हती. तसाच मी पाय पसरला आणि एक पाय दुमडला. तिने जेवणाचं ताट माझ्यासमोर दिलं. मी म्हटलं की तुम्ही पण घ्या ना जेवायला. त्यावेळेस ती म्हटली नको. दिसायला तशी ती देखणी सुंदर होतीच, मात्र समजूतदार पण तेवढीच होती. तिने मला जेवणाचं ताट दिलं आणि मी जेवू लागलो. मला ठसका लागला तर लगेच काही क्षणात तिने पाण्याचा तांब्या माझ्याकडे दिला आणि हे घ्या पाणी आधी, असं ती म्हणाली. मला खरंच खूपच बरं वाटत होतं. एक आपुलकी काय असते ते मला आता समजलं होतं. एवढी सेवा माझी कोणीच केली नव्हती. त्यावेळेस आम्ही दोघं बोलत होतो. ती माझ्या शेजारी होती. त्यावेळेस ती म्हटली, तुम्हाला एक बोलू का? मी म्हटलं हा बोला ना. अहो, एकटं राहण्यापेक्षा लग्न वगैरे करा आणि लग्न करून अगदी सुखी समाधानी राहावा. त्यावेळेस मी म्हटलं हो, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण मला आता मुलगी कोणी देणार? न नातेवाईक आहे ना मी दिसायला एवढा देखणा पण नाही की कोणी मुलगी एखादी माझ्या प्रेमात पडेल. त्यावेळेस ती म्हटली की तसं नाही हो, मिळेलच की एखादी, त्याच्यात काय आहे, दिसायला तुम्ही काही कमी आहे होय, आणि चांगले आता कमवते झालात. हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण सगळं सारखं नसतं, असं मी तिला म्हटलं. ती म्हटली की बरं जेवण करा. मी तिला विनंती केल्यानंतर तिने पण स्वतःचं जेवणाचं ताट घेतलं आणि ती पण मग जेवू लागली. ती माझ्या शेजारीच बसली होती. बोलता बोलता आम्ही एकमेकांचं मनातील गोष्ट बोलून दाखवत होतो. त्यावेळेस तिला मी म्हटलं, तुम्ही पण लग्न केलं, पण लग्न करून तुम्ही सुखी होता का? त्यावेळेस ती म्हटली हो, त्याच्यात काय आहे, आज तर फक्त समजून घेणारा पाहिजे. असं आम्ही खूप वेळ बोललो. माझं पण जेवण झालं होतं. ती म्हटली की आता जाते घरी. तशी ती एकटीच राहायची. तर ती म्हटली की जाते, नंतर खूप उशीर होईल. आता संध्याकाळचे 8 वाजले होते. मी म्हटलं की व्यवस्थित जावा. तिने बाहेर उभी असलेली माझी गाडी पाहिली आणि म्हटली की गाडीला जास्त काही झालं नाही. मी म्हटलं हो, नशिबाने गाडी व्यवस्थित आहे. तर असं म्हटली आणि ती गेली. सकाळी ती अगदी मी झोपेतून उठायच्या आधी घरी आली होती. अगदी व्यवस्थित आवरलं तिने, अगदी मला आंघोळसुद्धा घातली. हे पाहून मला खूपच बरं वाटलं. पहिल्यांदा मी तिच्यासमोर होतो. ती रोज यायची आणि रोज माझी काळजी घ्यायची. आता ह्या गोष्टीला चांगलेच 8 दिवस झाले होते. एक दिवशी झालं असं, संध्याकाळी यायला तिला कामावरून उशीर झाला आणि बाहेर मात्र मी तिची वाट पाहत बसलो होतो. मला भूक पण खूप लागली होती, मात्र तिची काळजी पण मला तेवढीच वाटत होती. मी तिला फोनवर फोन केला. 8 वाजून गेले होते. मी मात्र काळजीत होतो. तिची वाट पाहिली पण ती आली नाही.
त्यावेळेस दारातून मी अगदीच धडपडत उठलो. आता मला थोडंसं आधीपेक्षा बरं वाटत होतं. मात्र अगदी मी कोलमडणार तोपर्यंत मी स्वतःला सावरलं. समोर ती दिसली. मी थोडासा तिच्या ओरडलो की तुला कामावर नाही यायचं तर नको येऊ, पण माझा फोन तरी उचलायचा. मला किती तुझी काळजी लागून राहिली होती की नक्की काय झालं आणि कुठे आहेस तू. त्यावेळेस ती मला म्हटली की अहो अहो येताना गाडीच भेटली नव्हती आणि मोबाईलकडे माझं लक्षच नाही गेलं. मोबाईल तसा सायलेंटवर होता. मी म्हटलं हो, पण मला काळजी लागली होती. माझ्या चेहऱ्यावरची काळजी तिने ओळखली. ती म्हटली का हो? मी म्हटलं की काही नाही. पण तिचा मला एवढा लळा लागला होता की एक क्षणसुद्धा मला तिच्यापासून वेगळं होऊ देत नव्हतं. तिने माझी एवढीच काळजी आणि एवढा आपुलकीने मला धीर दिला होता. त्यावेळेस ती मला म्हटली की माझी तर माझ्या आधीच्या नवऱ्याने पण एवढी आपुलकीने आणि प्रेमाने विचारपूस केली नव्हती, पण तुमच्यामध्ये काय आहे एवढं, तुम्ही एवढा मला जीव लावता. मी म्हटलं की एक मित्रप्रेम समज, दुसरं काही नाही. मात्र मला पण वाटू लागलं होतं की माझं मन तिच्यावर आलं होतं, पण तिच्या मनात काय आहे हे मला माहिती नव्हतं. संध्याकाळी उशीर झाल्यामुळे तिने पटपट स्वयंपाक केला आणि स्वयंपाक करून आम्ही दोघं जेवायलाच बसणार होतो. त्यावेळेस मी स्वतःहून विषय केला आणि मी तिला म्हटलं की मधुरा, तुला एक गोष्ट बोलू का? तिचे जणू काही कान आसुसले होते माझे हे शब्द ऐकण्यासाठी. ती म्हटली बोला की, काय म्हणताय? त्यावेळेस मी तिला म्हटलं की अशी ही तू एकटीच राहते, तर इथे रूमवर येऊन का राहत नाही, आपण दोघं सोबत राहू. मी असं म्हणताच तिने माझ्याकडे पाहिलं. कदाचित तिने ओळखलं असेल की मला पण ती खूप आवडते आणि तिचं जवळ असणं मला खूपच आधार देत होतं. त्यावेळेस ती म्हटली की अहो पण लोकं काय म्हणतील? मी म्हटलं त्याच्यात काय आहे लोकांचं, लोकांना बोलायचे ते बोलू दे, तुझ्या मनात काय आहे ते सांग फक्त. त्यावेळेस ती मला म्हटली की माझ्या मनात काय असणार आहे, मला पण वाटतं ना इथे राहावं. मी म्हटलं मग कशाचा जास्त विचार करते, राहा ना तू इथे माझ्यासोबत, मला पण तेवढाच आधार मिळेल आणि तुला पण तेवढाच आधार मिळेल, तुला पण कोणीतरी सोबत मिळेल ना. मी असं म्हणताच तिने थोडासा विचार केला आणि म्हटली बरं. असंच काही दिवस निघून गेले आणि एक दिवशी चक्क ती सगळं सामान घेऊन घरीच आली. मला आता समजलं होतं की ती पूर्णपणे माझी झाली आहे. ती माझी रोज काळजी घ्यायची. अगदीच मला आंघोळीपासून ती माझे कपडे घालण्यापर्यंत ती माझं सगळं करत होती. एक दिवशी असंच ती माझ्या जवळ होती. त्यावेळेस मी तिचा हात धरला आणि म्हटलं, मधुरा, माझ्याशी लग्न करशील का?
तिला थोडंसं वेगळंच वाटलं, पण तिच्या मनात तेच होतं. ती मात्र शांतच होती. मी म्हटलं की मी तुला प्रत्येक सुखदुःखात साथ देईन, कारण की तू माझ्यासाठी जेवढं केलं आहे तेवढं माझ्यासाठी आजपर्यंत कोणीच केलं नाही. तुझं काय म्हणणं आहे? नसेल तरी तू सांग, मी तुला काहीसुद्धा बोलणार नाही. त्यावेळेस माझे हे शब्द ऐकून ती म्हटली की तुझे हे शब्द ऐकण्यासाठी माझे कान किती तरसलेले. जसं मी चेहरा तिचा वर केला, तिचे डोळे पाण्याने अगदीच भरून गेले होते. ती म्हटली की तू फक्त माझा आहे आणि माझाच राहा, असं म्हणून तिने घट्ट मिठी मारली. मी म्हटलं की हो. तिथे घट्ट मिठी मारली आणि अगदी काही दिवसांमध्ये मी तिच्यासोबत लग्न केलं. लग्नाच्या पहिली रात्र होती. मी मात्र तिला जवळ घेतलं आणि अगदी घट्ट मिठीत धरलं. हळूहळू मी तिला प्रेम करू लागलो. आम्ही दोघं एकमेकांच्या मिठीत सामावू लागलो. तिला पण खूपच बरं वाटत होतं आणि एक वेगळा स्पर्श मिळत होता. त्या रात्री आम्ही दोघं एकमेकांच्या मिठीत एकरूप झालो. तिथून पुढे सगळ्या रात्री आम्ही एकमेकांच्या मिठीमध्ये घालवल्या. एक वेगळं सुख आणि वेगळंच आपुलकी होती. मात्र ते सुख मला पाहिजे होतं. आज आमच्या ह्या गोष्टीला 1 वर्ष पूर्ण झालं, पण जरासुद्धा तिने तिच्या प्रेमाची अगदी कमतरता मला भासून दिली नाही. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.